नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुहास बाबर यांनी सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी तालुक्यातील त्या परिसरातील गावांच्या समस्या मांडल्या. या ज्या समस्या आहेत या सर्व महाराष्ट्रातल्या बहुतांशी सदस्यांच्या आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भीतीपोटी खालच्या अधिकारी हे नाही करायचं ते नाही करायचं, याच्यामध्ये पाणी पुरवठा करण्याकरता पाईपलाईन टाकणे, विद्युत पुरवठा करण्याकरता तीन खांबे टाकणे. माननीय सुहासजी बाबर, तुम्ही मला पत्र द्या, तुमच्याकरता स्वतंत्र बैठक लावतो आणि ते सगळे ऐकून घ्या. शेवटी नकारात्मक भूमिकेतून वावरणारं शासन हे नाही आणि असता कामा नये. शेवटी पूर्वी वस्ती, नंतर त्या ठिकाणी आलं जंगल, जंगलामध्ये अभयारण्य आलं, नॅशनल पार्क आला, व्याघ्र प्रकल्प आला. तर त्या घटकांना जर का त्या सोयी सुविधा जर देणार नसाल तर त्या ठिकाणी मी अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलेले की लोकांना वंचित आणि कुठल्याही घटकाला त्याचं पुनर्वसन झाल्याशिवाय कोणाच्या घराला हात लावू देणार नाही, हा तुम्हाला मी शब्द देतो. ओके,
धन्यवाद.